नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता B.Ed CET रद्द करण्यात आलेली आहे. तर ती कोणती CET रद्द करण्यात आलेली आहे, कोण नंतर ही परीक्षा घेणार आहे, तर CET कोणती द्यावी लागणार आहे, याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, maharashtra शासन राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष maharashtra राज्य मुंबई म्हणजेच महासीईटी यांच्याकडून आलेली ही महत्त्वाची सूचना होती. 7 मार्च 2025 रोजी आलेली महत्त्वाची सूचना बघूया. 4 वर्षाच्या BA आणि BSc B.Ed एकात्मिक या अभ्यासक्रमाची सामायिक प्रवेश परीक्षा रद्द करण्याबाबत. म्हणजे त्यांनी कोणती B.Ed रद्द केलेली, जे 4 वर्षाचा जो इंटिग्रेटेड प्रोग्राम होता ज्याच्यामध्ये BA B.Ed आणि BSc B.Ed हा असायचा, तो त्यांनी रद्द केलेला आहे. त्याच्या संबंधित सूचना दिलेली आहे, ती संपूर्ण सूचना बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सगळ्यात आधी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच जर तुमचं स्वप्न असेल शिक्षक भरती होण्याचं तर तुम्हाला टॅट ही द्यावीच लागणार आहे आणि टॅटची जर तयारी करायची असेल तर Infinity Spardha Pariksha Academy आपली गुरु बॅच लॉन्च केलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबर्सवर नक्की संपर्क साधा, ते तुम्हाला परिपूर्ण अशी माहिती देतील. बघा त्यांनी काय माहिती दिलेली आहे बघूया. राष्ट्रीय अध्यापक शिक्षक परिषद यांनी अधिसूचना दिलेल्या 25 जानेवारी आणि 5 फेब्रुवारी 2024 अन्वये 4 वर्षीय BA आणि BSc B.Ed हा अभ्यासक्रम आता रद्द करण्यात आलेला आहे. कोणता अभ्यासक्रम? BA आणि BSc B.Ed integrated programme रद्द करण्यात आलेला आहे. त्याच्याऐवजी 4 वर्षाचा त्यांनी नवीन प्रोग्राम सुचवलेला आहे, त्याला नाव दिलेलं आहे ITEP, एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम, इंटिग्रेटेड टीचर एज्युकेशन प्रोग्राम त्यांनी तो सुरू केलेला आहे. त्यानुसार उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांनी 4 मार्च 2025 रोजीच्या पत्राद्वारे शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून 4 वर्षाच्या BA आणि B.Ed एकात्मिक अभ्यासक्रमासाठी सामायिक प्रवेश परीक्षा राबवण्यात येऊ नये असे कळवलेले होते आणि महासीईटीने आता ते रद्द केलेले आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये 4 वर्षाच्या BA B.Ed CET 2025 अभ्यासक्रमासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना नॅशनल टेस्टिंग एजन्सी ज्याला म्हणतो NTA द्वारे 4 वर्षीय एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम म्हणजे ITEP अभ्यासक्रमाच्या राष्ट्रीय सामायिक प्रवेश परीक्षा ज्याला नाव दिलेले त्यांनी NCET 2025 साठी ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे. म्हणजे त्यांनी काय सांगितले की आता राज्य शासनाचा याच्यात रोल नसणार आहे, तुम्हाला केंद्र सरकारची जी एक परीक्षा होणार आहे, जी परीक्षा कोण घेणार आहे? NTA घेणार आहे. परीक्षेचं नाव काय आहे? NCET 2025 ही परीक्षा होणार आहे. आणि ही परीक्षा कोणत्या प्रोग्रामसाठी घेतली जाणार आहे? ITEP. जो 4 वर्षाचा जो तुमचा BSc B.Ed वगैरेचा प्रोग्राम होता तो बंद झालेला आहे, त्याच्याऐवजी ITEP हा प्रोग्राम सुरू करण्यात आलेला आहे. हे कोण घेणार आहे? NTA घेणार आहे. कोणत्या परीक्षेच्या माध्यमातून? NCET या परीक्षेच्या माध्यमातून. म्हणजेच तुम्हाला NCET चा जो फॉर्म जो आहे तर तो भरावा लागणार आहे. हे त्यांनी वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर जाऊन जे आहे तर ते तुम्हाला हा फॉर्म भरावा लागणार आहे. NCET 2025 .nta online याच्यावर जाऊन. आता ज्यांनी आधी हा फॉर्म भरलेला होता आपल्या BSc B.Ed वगैरेसाठी, तर त्यांचे परीक्षा शुल्काचं काय, तर त्यांचं परीक्षा शुल्क आता हे परत केले जाणार आहे. त्यांनी जे बँक अकाउंट दिलेलं होतं त्याच बँक अकाउंटमध्ये तुमचं शुल्क जे आहे तर ते परत केले जाणार आहे, हे देखील इथं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच बघा, ही परीक्षा 178 केंद्रांमध्ये आणि 13 वेगवेगळ्या भाषांमध्ये होणार आहे. कोणती म्हणतोय बरं का मी, NCET म्हणतोय मी आता, NCET 2025 जी केंद्र सरकार घेणार आहे ती परीक्षा म्हणतोय. ती परीक्षेची फॉर्म ही 20 फेब्रुवारी पासून सुरू झाली होती 16 मार्च पर्यंत. तुम्ही म्हणाल सर की आता तुम्ही आता व्हिडिओ तर नंतर घेताय 16 मार्च नंतर, आता काय फायदा याचा? फायदा होणार आहे मित्रांनो, 2 मिनिटं थांबा. ही परीक्षा कधी होणार आहे ती पण डेट त्यांनी दिलेली 29 एप्रिल 2025 ला ट्युजडेला ही परीक्षा जी आहे तर ती होणार आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. परीक्षेचं माध्यम कोणतं असणार आहे, जवळपास त्यांनी काय सांगितलेले बघा, इथं 13 भाषा सांगितलेल्या आणि या 13 भाषेमध्ये आपली मराठी पण आहे. ज्यांना मराठीमध्ये द्यायची असेल मराठी, आणि मराठी नसेल तर ते इंग्लिशमध्ये पण जे आहे तर ते देऊ शकतात. अशा या 13 भाषा त्यांनी तिथं सांगितलेल्या आहे. परीक्षेचा पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे बरे बघा, हा परीक्षेचा पॅटर्न असणार आहे. याच्यामध्ये भाषा हा एक पेपर असणार आहे, भाषा क्रमांक 1, हा दुसरा पेपर असणार आहे भाषा नंबर 2चा, teaching aptitude, general test, domain specific subject, domain specific subject 2 and domain specific subject 3 असे 181 प्रश्न असतील, 160 गुणांसाठी इथं दिलेलं आहे. बाकी हा सगळा पॅटर्न दिलेला आहे, तुम्ही एकदा पॉज करून हे बघू शकता. महाराष्ट्रातील कोणकोणत्या परीक्षा केंद्रांवर होणार आहे बघा, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, ठाणे, वर्धा, अरे मणिपूरचं आलेलं आहे, इम्फाल. तर एवढं नाही तर एवढे हे सगळे महाराष्ट्रातील परीक्षा केंद्र. इथे ही जी परीक्षा आहे जी आपली केंद्राची ती होणार आहे. बघा मेन काय होतं की 16 मार्च पर्यंत मुदत होती, तर ती मुदत मित्रांनो आता वाढ झालेली आहे. फॉर्म भरण्यासाठी त्यांनी मुदतवाढ जी आहे तर ती केलेली आहे. बघा, extension of the last date submission of online applications NCET 2025 साठी त्यांनी मुदत वाढवलेली आहे. किती मुदत वाढवलेली आहे तर ते आता 31 मार्च पर्यंत असणार आहे. 31 मार्च 2025 पर्यंत. बघा 31 मार्च 2025 पर्यंत तुम्ही जो आहे तर तो फॉर्म भरू शकतात. हा इथे यांनी स्पेसिफिकली मेन्शन केलेले आहे. परीक्षा 29 एप्रिललाच होणार आहे, ते पण परीक्षेची डेट पण त्यांनी जी आहे तर ते इथं दिलेले, हे पण तुम्ही इथं लक्षात घ्या. बघा last date submission of online application इथे 31 मार्च म्हटलेले, म्हणजे 31 मार्च पर्यंत तुम्ही आता फॉर्म जे आहे तर ते भरू शकता. ज्यांना 4 वर्षाच्या इंटिग्रेटेड प्रोग्रामसाठी भरायचं होतं तर ते आता या केंद्राच्या या प्रोग्रामसाठी फॉर्म भरू इच्छितात. ठीक आहे, तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा आणि टॅटची जर तयारी करत असाल तर आपल्या गुरु बॅचला एनरोल नक्की करा. आणि जर तुम्हाला एनरोल जरी नाही करायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप सारे आपण टॅटचे PYQ sessions घेतो आहे, तर या PYQ सेशन्सला तुम्ही नक्की बघत चला, लाईव्ह स्वरूपात असतात. आधीचे पण झालेले PYQ session नक्की बघा, तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तर तो होईल. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra, धन्यवाद.